नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आज पण कामं नाही आवरले बघा, कामं चालूच आहेत. आज सुटली संभवची 9:45ला शाळा. 7चा 7:30चा पेपर होता आणि 9:45ला शाळा सुटली बघा. भाकरी भाकरी बघा कशी फुगते, बघू शकता. हे बघा, अशा एकदम भाकऱ्या फुगतात, खूप छान भाकऱ्या अशा होतात तव्यावरती ह्या. आता ही जरा ठेवते अशी जरा. मला कडक जास्त भाकरी आवडते खायला, नरमपेक्षा कडक भाकरी जास्त आवडते. हे बघा भाकऱ्या झाल्या. ज्वारी आणि तांदळाची भाकरी आहे बरं का ही. ज्वारी आणि तांदूळ मिक्स वाटतात का बघा, अशा वाटतात अशा काय तांदळाच्याच भाकऱ्या आहेत बघा. ज्वारी आणि तांदळाची भाकरी आहे बघा. आणि इकडं झालं आहे भात, भात केलं आहे. सगळं किचन हे पडलं आहे बघा. थोड्याशा वड्या होत्या, ते थोड्याशा तळल्या आणि इथे भाजी केली आहे घेवडीची. हे माहिती आहे का तुम्हाला? हे सगळ्यांना माहितीच असणार आहे, कोणाला माहीत नाही असं नाही. ड्रॅगन हे बघा, काल आणले होते दोन, मी आत्ता अर्धा खाल्ला थोडासा पिल्लू आणि मी आज संभवसाठी ठेवलं आहे. मला तर खूप आवडतं. डाळिंब आणले होते काल पण, त्यातले खाल्लेले दोन राहिले शिल्लक. आणि आता सगळा राडा राडा पडला आहे बघा, किचनवरती राडा पडला आहे. अजून बरीच कामं आवरायचे. आज म्हटलं थोड्याशा करंज्या करून घ्याव्या. पोहे आणून ठेव बघा. पोहे 1 किलो पोहे आणलेत, हे अर्धा किलो आणले आणि हे अर्धा किलो, असे 1 किलो पोहे आहेत बघा, पातळ पोहे. 1 किलोचे चिवडा करायचे. आणि डाळ आणली, ते भावाला पाहिजे होते बेसनचे लाडू, तर बघा 1 किलो डाळ आणले बघा. हे मैदा आणलाय परत अर्धा किलो, बाकी तिकडे डब्यात ठेवलाय भरून. चॉकलेट इथेच राहिले बघा मुलांचे. आता म्हटलं संभव आला की पहिलं जेवण करणार आणि मग मैदा थोडा भिजवून ठेवते अगोदरच करंजासाठी. करंजाचं सारण भरून ठेवलंच काल मी. पिल्लू तिकडं मस्ती चालली पिल्लूची. आणि सगळा किचन राडा राडा पडला आहे बघा, किती हे पडलं आहे बघा पसारा सगळा. तेवढा तर आवरायला दिवस जाते. तर संभवची सकाळची शाळा झाली ना तेव्हा सगळं दिवस दिवस जाते कामामध्येच बघा पूर्ण. सोडायला गेली 9:45ला शाळा सुटली ती, म्हटलं मला पण लक्षात नाही आलं 9:45ला शाळा सुटणार आहे, मी 10ला शाळा सुटणार आहे ह्या अंदाजावर गेली. संभव येऊन क्लासला जाऊन बसला पण काय करायचं. तिथून मग आली जरा तिथं खाली बसली. तिथून आल्यानंतर मग ते वहिनी, त्यांची म्हैस आहे, वहिनींच्या खाली वहिनी आहेत, त्यांची म्हैस आहे, त्या मग वहिनीने दिली मला दही. तर मी काय आज दही करू शकत नाही, सुकट बनवली आहे आज. तर काय एवढं दही दिले, त्यांची घरची म्हैस आहे तर दही दिलेलं त्यांनी. भाजी कायच नाही, टॅमॅटो फक्त आहेत बघा.
शेंगदाणे पण फ्रीजमध्ये आणून ठेवलेत, म्हणजे शेंगदाणे खराब होत नाही ना म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेत मी. फ्रीज उघडत पण नाही लगेच बरं का. लय असं गच्च झाकण आहे. आणि तुम्हाला दाखवते मनी प्लेयरचं. मनी प्लेयरचं इथे तुकडे थोडे छोटे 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 मी काढले होते साईड साईडचे, ते आणून ठेवले इथे. आणि बाकीचे मनी प्लेयर इकडे लावले. खूप छान आली आहे मनी प्लेयर. पुण्याला होती तेव्हा खूप छान आली होती बरं का. आता चांगली झालीत हिरवी हिरवी पानं अशी मनी प्लेयरची बरं का. खूप छान झालेत. मला लय आवडतात झाडं बरं का. खूप असं छान वाटतं बघा मनी प्लेयर. तर चला बाय बाय. कामं पण खूप आहेत माझे राहिले, ते कामं आता आवरते. पिल्लू तिकडं खेळते. माझी कामं राहिले ते माझी कामं जरा आवरून घेते आता. फरशीपासून पुसायचे, झाडू मारून, झाडू सकाळी मारून झालं, परत झाडू एकदा चांगला मारून दिला ना की संभव चांगली फरशी पुसतो मग मस्तपैकी. हे इकडं बसले बघा, खेळते. कसे करते बघितलं का? गरम होते म्हणून कपडे काढून इथे फेकला नाहीत, कपडे इथे ठेवला नाहीत आणि गरम होते म्हणून इकडं कपडे इकडे धुवून टाकलेत अर्धे. तर चला बाय बाय सगळ्यांना.